फक्त तुम्हाला येतंय सोडवता, प्रॉब्लेम असा आहे तुमचं प्रॅक्टिस कमी पडतीये. येत असेल तरी त्याच्यावरती प्रॅक्टिस करायचा, लक्षात घ्या. जे चुकले त्या टॉपिकवर प्रॅक्टिस करा डायरेक्ट. कोणत्या टॉपिक मधून तुमचे प्रश्न चुकलेत, सरासरी मधून चुकलेत का, का जे नफा तोटा घेतलं होतं त्याच्यामधून चुकलेत का, ते चुकलेत त्याच्यावरती प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस खूप महत्वाचा आहे, लाईटली घेऊ नका. डायरेक्ट प्रश्न पाठ झाले पाहिजे. आणि राहिलं मराठी व्याकरण मध्ये मार्क गेलेत का तुमचे? गेलेत ना? कशामध्ये गेले तुमचे मार्क जास्त? कशामध्ये विचारलं होतं यावेळेस? काय काय होतं? हा, पुस्तकं विचारलेले होते, बरोबर आहे. समासाचा विचार होता, अलंकाराचा प्रश्न होता, पर्यायी शब्द म्हणजे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्याच्यानंतर समासाचे काही प्रकार विचारले गेलेत, बरोबर आहे. हा, हेच लेखकाने पुस्तक, लक्षात घ्या. मराठी व्याकरणाचा 50% अभ्यास शिकायचा असतो. काय? 50% अभ्यास शिकायचा असतो. सातपुते सरांनी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं, 50% शिकायचा असतो आणि 50% पाठांतराचा विषय आहे. मग तुम्ही पाठांतर करतात का? वाक्यप्रचार पाठ करतात का? पुस्तक आणि लेखकांची जोड्या पाठ करतात का? असे एक एक मार्क कुठून वाढवता येईल ना ते बघायचं. एक मार्क आपल्याला कुठून वाढवता येईल ते बघायचं. त्यासाठी आतापासून कामाला लागा. पुढच्या आठवड्यात तुमचं चांगला रिझल्ट पाहिजे मला, बाकी माहित नाही. पहिलं काम काय करायचं तुम्हाला, मराठी व्याकरण पैकीच्या पैकी मार्क मिळाला पाहिजे. जे शिकवलेले टॉपिक आहे ते तुम्हाला येणार, पण याच्यातले 50% मार्क, 50% प्रश्न, 25 पैकी 10 ते 12 प्रश्न फक्त आणि फक्त शब्दार्थ, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, लेखक, पुस्तक यांच्यावरती विचारला जाणार आहे. म्हणून तो जो अर्धा भाग आहे ना पाठीमागचा, तो डायरेक्ट पाठांतर करायचा. दररोज 5-5 10-10 शब्द एक एक प्रकारचे पाठ करा. वाक्यप्रचार, म्हणी पाठ करा. याच्यावरती 50% प्रश्न मराठी व्याकरणाचे लक्षात घ्या. आणि तिथंच मार्क चुकतात, त्यामुळे ते अगोदर क्लिअर करा. मराठी व्याकरणाचा असा अभ्यास करा जेणेकरून तुमचं मार्क जाणार नाही. आणि आता शिकवलं ना सरांनी, त्याच्यावरती घरी जा, प्रत्येकाकडे पुस्तक आहेत ना, प्रश्नपत्रिका संचय, या टॉपिकवर आपल्याला कोणकोणते प्रश्न आलेत, आपले प्रश्न मॅच होत आहेत का हे बघा. ज्या टॉपिकवर तुम्हाला शिकवलं जाईल याच्यानंतर कोणताही टॉपिक, त्या टॉपिक वरती घरी जायचं पहिलं. घरी गेल्यानंतर ते बघा याच्यावरती आपल्याला कोणते कोणते प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि त्या अनुषंगानेच तुम्ही तयारी करा. आता एक मार्क कुठून चोरता येईल आपल्याला ते बघा. एक एक मार्क इम्पॉर्टंट आहे, परत परत नाही सांगणार. आणि जीके जे प्रश्न बेसिक प्रश्न असतात, याच्यामध्ये फक्त बेस प्रश्न विचारला होता तुम्हाला, विचार नका करू जास्त, डायरेक्ट पाठांतर करा. अवांतर वाचा, अवांतर जर तुम्ही वाचत बसला एक एक टॉपिक तर तुम्हाला कमीत कमी 3 वर्ष लागतील जीके समजून घ्यायला.
मग आपल्याजवळ तुमच्याजवळ तेवढा वेळ असेल तर तुम्ही निवांत करा, माझी हरकत नाही, पण मी सांगतोय त्या पद्धतीने करा. डायरेक्ट पाठांतर करायला करा, काही लागत नाही तुम्हाला. घाट पाठच करायचे, कोणत्या नदीवर कोणता धरण आहे पाठच करायचंय. जे जलविद्युत प्रकल्प मोजके आहेत, 5-10 प्रकल्प आहेत फक्त महाराष्ट्रातले, ते पाठांतरच करायचे आहेत. त्याच्यानंतर जे मेन मेन रस्ते आहेत ते पाठांतरच करायचे आहेत. कोणता रस्ता मोठा आहे कोणता छोटा आहे हे पाठांतर, हे पाठांतराचा विषय पाठांतर करा. इतिहासामध्ये असेल, राज्यघटनेमध्ये असेल, राष्ट्रपती बद्दल आपल्याला मोजके 5-6 प्रश्न विचारतात, ते पाठच पाहिजे. लोकसभेवरती 2-3 प्रश्न विचारतात ना, आता सगळ्यांकडे 44,000चा जो ठोकळा आहेच, एक टॉपिक दिलाय त्या टॉपिकच्या रिलेटेड प्रश्न दिलेले आहेत, तसे पाठांतर करून घ्या, डायरेक्ट पाठ करा, विषय क्लोज करा, तेव्हा तुमचा स्कोर वाढणार नाही. तर किती प्रयत्न केले तर वाढणार नाही. खास करून कुंदन, एवढ्या लांबून तू कशासाठी आलायस? तुला कळत नाही अजून मार्क कसं काय वाढत नाही तुझे? कसा अभ्यास करतो तू रोज? हा, रात्री 12 पर्यंत अभ्यास करतो, करतो काय मग? कोणता अभ्यास करतो तू? हा, तरी पण मार्क जातात. सांगतोय त्या पद्धतीने करा, डायरेक्ट उत्तर पाठ करायला शिका, तरच स्कोर वाढणार. पुढच्या वेळेस जर एक पण 50च्या खाली आला तर डायरेक्ट त्याला पनिशमेंट भेटणार माझ्याकडून. मला माहित नाही बाकीचं. तुम्ही अभ्यास अजून पण करत नाही. खरं करत तुम्ही 4 तास 6 तास अभ्यास करतात, कोणी आहे का तुमच्यामध्ये? हाय प्रज्वल, किती तास अभ्यास करतो तू डेली? खरोखर सांग, होऊन जाऊ दे. 2-3 तासामध्ये तुला तरी रिव्हिजन करायला जात असतील, 2-3 तासामध्ये काहीच होणार नाही. आम्ही येडेत का? बसा रे इथं, करा रे बाबा, बसा रे इथं. काय रे स्वप्नील, काय अभ्यास करतो रे तू रे? 8 दिवसापासून अभ्यास करतोय आणि 48 मार्क घेतोय. काय गणितामध्ये 25 प्रश्न गणित, 15 चुकले, 100 पैकी 15 गायब, उरलेले 85 मार्काचं काय केलंस तू? 85 मार्क होते ना तुझ्या हातामध्ये, 85 प्रश्न होते ना ते तुला येण्यासारखे होते. मग आणि सोनाली, तू काल आली होतीस? तू पण नव्हती, तू पण नव्हती जोशना. तुला रे किती मार्क आले? हा, काय चुकलं? तुम्ही बघत नाही का घरी जाऊन काय चुकलं ते? हा, कसा अभ्यास करतो तू? अभ्यास करायची पद्धत सांग जरा तुझी माझ्या. मराठी वाचतो, वाचल्यावर अर्धा तास मराठी वाचतोस ना, झोप लागेल डायरेक्ट, वाचून झोप लागणार. प्रश्नपत्रिका सोडवतो एक डेली का? अरे तुम्हाला प्रश्नपत्रिका डेली का सोडवायला लावली होती? एवढं पण तुम्हाला अजून पण अक्कल नाही. बंद केलं, मी विचारत नाही तर तुम्ही बंदच करून टाकलं डायरेक्ट, मोकळे झाले. प्रश्नपत्रिका सोडवा, जीकेतले प्रश्न पाठांतर करा डायरेक्ट.
आणि एक प्रश्नपत्रिका तुम्ही 10 प्रश्नपत्रिका सोडवली ना, 10 प्रश्नपत्रिका सोडून झाले ना, परत त्या एक पासून परत सुरुवात करायची असते, तेव्हा तुमचं लक्षात राहणार. जीके म्हणजे पाठांतर करून आपल्याला काय त्याचं वाक्य किंवा पूर्ण निबंध लिहायचं नाहीये, फक्त लक्षात ठेवायचंय की बाबा याचं उत्तर हाच आहे. काही काही असे पण माझ्याकडे पोरं होते, ते आता पोलीस झालेत, त्यांना गणित येत नव्हतं, ते फक्त उत्तर पाठ करून गेलेत, तरी त्यांचं काम झालंय. फिक्स आहेत गणितातले 5 ते 10 प्रश्न फिक्स आहेत, जे तेच ते विचारलं जाणार आहे. अवघड असेल ते डायरेक्ट उत्तर पाठ केलं तरी चालतं. असं करा तुम्ही, येत नसेल हार मानायची नाही, पाठांतर करा. आणि 2 तासामध्ये काय होत नाही. उद्या सर्वजण मला आज दिवसभर 4 तास तरी अभ्यास झाला पाहिजे. आज पहिला दिवस 4 तास तुम्हाला देतोय मी, 4 तासाचा अभ्यासाचा रिपोर्ट उद्या तुमच्याकडून घेईल मी प्रत्येकाने. बाकी तुम्ही काही करा, कुठेही जा, कुठेही फिरा, काही करा, पण मला 4 तास अभ्यास काय केला त्याचा रिपोर्ट पाहिजे. एकाला पण सोडणार नाही, नाहीतर मी. होय रे पैलवान, 4 तासाचा रिपोर्ट पाहिजे. आणि जे शिकवलं तेच होते, लक्षात घ्या. असं स्वतःला फील करा की मी कुठेतरी कमी पडतोय. ग्राउंड तुमचं चांगलं आहे, अजून एक डेमो होणार आहे आपला 1-2 तारखेला, तेव्हा अजून कळेल पाण्याच्या बाहेर आलेत का अजून पाण्यामध्ये जे तुम्ही ते. पण आता सिरियस पेपरच्या बाबतीत पण व्हा, 90च्या पुढे आपलं कसा स्कोर वाढेल त्याच्याकडे बघा. ठीक आहे, समजला? आणि उद्याचं नियोजन काय असेल ते व्हॉट्सअपला मी मेसेज करणार ग्रुपमध्ये, तुम्ही सगळेजण तयारी राहायचं, नाही बोलायचंच नाही. तुम्हाला जो आदेश मिळेल त्या आदेशाचं पालन करायचं आहे, आमच्यासाठी नाही तुमच्यासाठीच असणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, चला.